जळगाव ही आपली सांस्कृतिक कलानगरी म्हणून एक प्रचलित आहे. तर आपण कलाकार म्हणून बीजेपीच्या माध्यमातून आपला वारसा कसं पुढे नेऊया त्यासाठी आपल्याकडे निकेश राजपूत सर आलेले आहेत. तर आपण आतापर्यंत केलेलं कार्य आणि यापुढे येणाऱ्या कलाकारांना अडचणी, त्यांना व्यासपीठ कसं देता येईल काय नाही, या संदर्भात आपण एक बैठकीत योगेश शुक्ल हे जे आपले प्रदेश राज्य कार्यकारिणी सदस्य पदावरती आहेत त्यांचंही स्वागत आपलं विशाल जाधव सरांनी करावं ही विनंती.
खरं म्हणजे आता आपली ही सुरुवात झालेली आहे. मागच्या याच्यामध्ये आपल्या म्हणजे ताईंना माहिती आहे, निकेश दादांना पण माहिती आहे, सगळ्या मंडळींना माहिती की आपण मागच्या वर्षी शिवगान स्पर्धा आयोजित केलेली आपल्या सांस्कृतिक प्रकोष्ठकडनं पूर्ण महाराष्ट्रभर वेगवेगळ्या केंद्रावर राबवली गेली आणि ती स्पर्धा त्या स्पर्धेची अंतिम फेरी ही साताऱ्याला आयोजित करण्यात आली होती. खूप मोठा असं व्यासपीठ आपण निर्माण करून दिलं होतं आपल्या पक्षाच्या माध्यमातून. आता आपल्याला याही वर्षी निकेश दादा आणि योगेश दादा यांच्या मदतीने अशी एखादी स्पर्धा किंवा असं एखादं ऍक्टिव्हिटी आपल्याला राबवायची आहे.
मला असं वाटतं पहिले आता जेव्हापासून ही नवीन कार्यकारिणी झालेली आहे दादा, तेव्हापासून आम्हाला थोडंसं चित्रपट काय आहे, रंग म्हणजे कलावंत आहे, हे आत्ता आता थोडंसं समजायला लागलं. गीतांजलीच्या माध्यमातून आम्हाला हे थोडंसं कळायला लागलेलं आहे. आतापर्यंत ही आघाडी होती आहे फक्त नावापुरती जळगाव शहरामध्ये असं आहे, परंतु या वेळेला ती इतक्या स्वरूपामध्ये आणि पहिल्यांदा जेव्हा एक कार्यक्रम झाला सत्कार कलाकारांचा, हा मोठ्या प्रमाणात आपण जळगाव शहरामध्ये कार्यक्रम आयोजित केला होता, तेव्हा आपण जे कलाकार आहेत त्यांचं एक प्रदर्शनी लावली होती. तर त्याच्यामध्ये आम्हाला कळलं की आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये एवढे कलावंत आहेत आणि ते जळगाव शहरातच नाही तर मुंबईमध्ये सुद्धा काम करत आहेत. त्यावेळेला असं वाटलं की अरे ही किती चांगली संधी आहे आपल्या इथल्या कलावंतांना.
जिल्ह्यातील जिथले अध्यक्ष आहेत सांस्कृतिक प्रकोष्ठचे विकी आखाडे ते आले आहेत, त्यांचा सत्कार विशाल जाधव सरांनी करावा ही त्यांना.
आपल्या या बैठकीसाठी, कारण सांस्कृतिक प्रकोष्ठची ही पहिली बैठक इतकी व्यापक झालेली आहे, त्याला राजूमामा सुद्धा आपले आमदार येत आहेत. तर ही जी बैठक आहे, आता जसं ताईने सांगितलं की चित्रपट आघाडी काय होतं, हे एक दोन मार्चला जेव्हा आपण कार्यक्रम घेतला होता सन्मान कलाकारांचा, त्याचं स्लोगन असं होतं की महोत्सव चित्रपटांचा सन्मान कलाकारांचा, ज्याच्यामध्ये आपण सहा चित्रपट दाखवले आणि सगळ्या कलाकारांना एकत्रित बोलून त्यांचा सन्मान केला होता. तर त्यावेळी आपण जळगाव शहरातील पावणे तीनशे लोकांचा वीस बाय ऐंशीची आपण प्रदर्शनी लावली होती आणि त्याचा अभिप्राय आपण दिला होता वीस बाय दहाच्या याच्यावर. जो अभिप्रायाचा बोर्ड सुद्धा आपला पूर्णपणे भरला होता आणि हा कलाकारांना पहिली अशी संधी होती. म्हणजे पंचम हा ग्रुप मला वाटतं आता इथे सगळे जुने नाहीयेत, पण बऱ्याच जण इथे जे बसले त्यांना माहिती आहे की पंचम हा ग्रुप जो आमच्या वयाचे त्या ठिकाणी त्यांचा आदर्श आहे, त्यांचा तेवढा अनुभव आहे. ही लोक जेव्हा त्यांना सत्कार केला गेला तेव्हा ते आम्हाला म्हणाले की पहिल्यांदा तरी कुठल्या तरी राजकीय पक्षाने आम्हाला मंचावर बोलवून आमचा सत्कार केला.
भारत माता की जय. बघा, कलाकारांचा आवाज आहे. मीटिंग चालू असताना जरी रोडावरती ट्रॅफिक असला, कॅबिन मध्ये लोक बसलेले असले तरी कलाकारांचा आवाज तिथपर्यंत जात नाही, म्हणून कुठेतरी कलाकार संघटित होत नाही असं मला वाटतं. परत एकदा घोषणा करूया, भारत माता की जय. ज्या विचाराने सांस्कृतिक प्रकोष्ठचं नाव चाललेलं आहे, आता ताईंनी मगाशी म्हटलं की सांस्कृतिक चळवळ आम्हाला या वर्षी लक्षात आली की सांस्कृतिक ऍक्टिव्हिटी होते, मागच्या वेळेस पण होत होती, या वेळेस पण होते, तर कुठंतरी आपल्यासाठी पॉझिटिव्ह गोष्ट आहे. आणि ही संधी ही संधी फक्त आपल्याला भारतीय जनता पार्टीने उपलब्ध करून दिलेली आहे मला असं वाटतं. कलाकारांचं नाव, कलाकारांचं संघटन, कलाकार, ताई मी तुम्हाला एक सांगू इच्छितो, कलाकार म्हणून इथं सर्वच लोक जे बसलेले आहेत ते खूप मुडी असतात. केलं तर केलं, नाही केलं तर कितीही तुम्ही रावणे करा, काहीच घेणं देणं नाही. पण मला असं वाटतंय की कलाकार म्हणून आपण जेवढं आपण डेडिकेशनने काम करतो तेवढंच आपण कलाकारांना एकत्रित आणण्यासाठी, कलाकारांचं संघटन वाढण्यासाठी आपण हे काम करावं. आता विशाल दादा बोलले की आपण उत्तर महाराष्ट्रामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये मागच्या वेळेस शिवगान स्पर्धा एक मोठ्या लेवलवरती घेतलेली होती, आपण या वर्षी काहीतरी यावेळेस काहीतरी करणार आहोत का? दादा सांगताना खूप आनंद होईल, महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यांची छत्तीस संस्कृती हे आपण या वेळेस एकत्रित करणार आहोत.
आमच्या या ठिकाणी राजकारणाचे आम्ही पण कलाकार आहोत. गेल्या आता गेल्या वीस वर्षापासून राजकारणात म्हणजे अर्थात सक्रिय आहे. तर कला क्षेत्रामध्ये आतापर्यंत असं काही होत नव्हतं की.
कलाकार म्हणून भारतीय जनता पार्टीला जुळले म्हणून आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो, आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. आणि आज आपण भारतीय जनता पार्टी म्हणून काम करत असताना एक कार्यकर्ता म्हणून माझी विनंती राहील, कदाचित आम्ही काम करत असताना बऱ्याच आमच्या अपेक्षा पण असतात आणि अपेक्षा आम्ही ज्या वेळेला घेऊन निघतो त्यावेळेला आपण कल्पना करा, घरून निघताना आपल्या आई वडिलांच्या अपेक्षा असतात की आम्ही डॉक्टर झालं पाहिजे, इंजिनियर झालं पाहिजे, पण शेवट आपली क्षमता काय असते हे खूप गरजेचं आहे, समजून घेणं खूप गरजेचं असतं. म्हणून मला वाटतं सगळे डॉक्टर इंजिनियर होणं शक्य नाही, म्हणून जो जो रोल आपण कलाकार, जो जो रोल ज्याच्या नशिबात आला तो तो रोल त्यांनी प्रामाणिकपणे करायचा असतो. हीच कलाकाराची सगळ्यात महत्त्वाची भूमिका निभवायची असते.